काल जे एन यूमध्ये जे डाव्यांचं आंदोलन झालं त्याच्या निषेधार्थ आम्ही मराठी विद्यार्थी इथे आलेलो आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आणि आमच्या व्हाईस चान्सलर शांतिश्री मॅडम यांचं खरंच अभिनंदन करावंसं वाटतं की इतक्या विरोधानंतर डाव्यांचा छत्रपती शिवाजी महाराज असू दे, मराठ्यांचा इतिहास असू दे, ह्याला नेहमीच विरोध राहिला आहे जे एन यूमध्ये आणि त्या विरोधाला झुगारून देऊन अतिशय काहीही भाव न देता त्यांनी जे प्रॉमिस मराठी विद्यार्थ्यांना केलं होतं की तिथे मराठी भाषा केंद्र सुरू करतील आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक केंद्र सुरू होईल, ते त्यांनी पूर्ण केलं. हा जो डाव्यांचा प्रोटेस्ट होता तो प्रोटेस्ट हा देवेंद्र फडणवीसजी किंवा महाराष्ट्र शासनाविरोधात नव्हता. हा मराठी भाषा, छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राची अस्मिता ह्याच्या विरोधात होता. हा जो डाव्यांनी मुद्दामून त्या कार्यक्रमाला विरोध करण्यासाठी जो काही प्रोटेस्ट केला त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळे इथे आलेलो आहोत.